अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन, त्रिवार मुजरा. समर्थ सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण आपल्या घरामध्ये वास्तुदोष आहे की नाही कसे ओळखावे ते पाहणार आहोत. तर ज्या वास्तूमध्ये घरामध्ये क्षुल्लक कारणांवरून लोक एकमेकांशी भांडतात, अगदी किरकोळ कारणांवरून जेवताना सुद्धा कटकटी होतात, शारीरिक किंवा मानसिक कष्ट करून सुद्धा रात्री झोप लागत नाही, अशा घरात हमखास वास्तुदोष आहे हे समजून जावे. वास्तुदोष निर्माण होणारे अनेक कारणे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि गुरुमाऊली या चॅनेलवर आपण नवीन असाल तर गुरुमाऊली या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. अनेक जण वास्तुदोषावर उपाय म्हणून घराची तोडफोड करतात, हे शास्त्र संमत नाही. अशा प्रकारे वास्तूची तोडफोड केल्यास तुम्हाला म्हणजेच वास्तूला वास्तुभंगाचा दोष लागतो. वर्षातून किमान एकदा आपल्या घरात आपण उदक शांती करून घ्यावी आणि हे शक्य नसेल तर दर अमावस्येला नारळ उतारे घरावरून करून घ्यावे किंवा तुम्ही घरच्या घरी गृहयज्ञ सुद्धा करू शकता. उदक शांती, वास्तुशांती, ग्रहशांती हे वेगवेगळे प्रकार आहेत. आपल्या वास्तूला तेजोलय म्हणजेच प्रकाशमान करण्याचे. या सर्व गोष्टींनी आपल्या घराला ग्रहसौख्य लाभते व आपल्या घरात सुख शांती नांदू लागते. जेव्हा जेव्हा तुमच्या घराचा दरवाजा जर तुटला असेल तर लक्षात घ्या, घरातील स्त्रियांना याचा अतोनात त्रास होतो, म्हणून शांतिकर्म करणं आवश्यक असतं. जेव्हा जेव्हा आपल्या घराचा मुख्य दरवाजा बदलला जाईल तेव्हा आपलं घर नव्याने जन्म घेतं आणि म्हणूनच अशा घराची वास्तुशांती करणे गरजेचे असते. तसेच नवीन घरांमध्ये प्रवेश करताना जर घरात घुबड असेल किंवा घरामध्ये मधमाशांनी पोळ केला असेल किंवा घरात किंवा घराच्या बाहेरील पक्ष्यांनी घरटी केली असतील, एखाद्या युक्तीचा त्या घरात जर अपमृत्यू झाला असेल, अशा वेळी वास्तुशांती नक्की करून घ्यायला हवी, नाहीतर त्या वास्तूस वास्तुदोष लागतात असे शास्त्रात सांगितले जाते. आपलं घर जर खूप मोठं असेल आणि एखादी खोली कायमस्वरूपी बंद असेल, त्यामुळे सुद्धा आपल्या जवळपास असंख्य अदृश्य शक्तींचा त्या बंद खोलीत वावर निर्माण होऊ शकतो. म्हणून घरातील एखादी खोली कायमस्वरूपी बंद करून ठेवू नये. दिवसातून किमान पाच मिनिटं का होईना आपले जाणे येणे त्या खोलीत असावे, अन्यथा त्या अदृश्य शक्तीला मानवी गंधाच्या गैरहजेरीत आपोआपच त्या मोकळ्या जागेत मोकळे रान मिळते व त्यांचा संचार तेथे होऊ लागतो. म्हणून अशी बंद खोली घरामध्ये ठेवू नये, त्याने वास्तूमध्ये दोष निर्माण होतात. वास्तुपुरुषाच्या प्रतिमेबद्दल अनेक लोकांना माहित नसतं. जी वास्तुपुरुषाची प्रतिमा आहे ती वास्तू सभोवतालच्या जागेत पुरू नये. मग ती कुठे पुरावी असा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर ती मुख्य वास्तू जी आहे त्या मुख्य वास्तूच्या आतमध्ये आग्नेय कोपऱ्यात पालत्या स्थितीमध्ये आपण ही वास्तुपुरुषाची प्रतिमा निक्षेप करावी. याने आपल्या वास्तूची भरभराट होते. गृहप्रवेश करताना किंवा पायाभरणी करताना ती नेहमी दिवसा करावी, रात्री करू नये. रात्री केलेली पायाभरणी किंवा गृहप्रवेश त्या घरातील कर्त्या पुरुषाला किंवा कर्त्या स्त्रीला अनेक प्रकारे त्रास निर्माण करते. घरामध्ये पुरुषाला त्रास, आजारपण, सतत कटकट, भांडणे, घरात प्रवेश करताच भीती वाटणे, घरात थांबू न वाटणे, मनावर दाब येणे, एकमेकात एकमत नसणे, घरात सर्वांची तोंडे वेगवेगळ्या दिशेला असणे, शांत झोप न लागणे, झोपेतून दचकून उठणे. तर मंडळी, अशा असंख्य गोष्टी घरात आल्यावर उद्भवल्यास घरात वास्तुदोष आहे समजून घ्यावे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. काय अडचणी असतील त्याही कमेंटमध्ये सांगा, त्याची उत्तरे देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. झालेली सेवा स्वामी चरणी अर्पण करतो. श्री स्वामी समर्थ.